पुण्यात खास करून पेठांमध्ये खूप सारी छोटी मोठी पुरातन मंदिरं आहेत. त्यातल्या बऱ्याच मंदिरांची नावंही खूपच वेगळी आहेत. ती का बरं अशी ठेवली असावीत ते आपल्याला विचार करायला भाग पाडतं. असंच एक अनोखं नाव असलेलं मंदिर म्हणजे शनिवार पेठेतलं वरद गुपचुप गणपती मंदिर. आता हे गुपचुप गणपती मंदिर म्हणजे काय प्रकार आहे, त्याचा इतिहास काय? नमस्कार, मी Dinesh Navle. ते सर्व जाणून घ्या या व्हिडिओमधून. पुण्यातल्या मागच्या व्हिडिओमध्ये पेशवेकालीन प्राचीन ओंकारेश्वर मंदिर पाहिलेलं. ओंकारेश्वर मंदिरातून दर्शन करून दोन मिनिटांनी या मंदिरापाशी पोहोचलो. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं. आता मी आलेलो आहे पुण्याला आणि पुण्यातला हा माझा व्हिडिओ असणार आहे शनिवार पेठेतला गुपचुप गणपती या नावाने ओळखला जाणारा गणपती. खूप प्राचीन आणि पुरातन असं हे मंदिर आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण त्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि त्या मंदिराचा इतिहास आणि माहिती थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे राजेश्वर, माझा पुतण्या.
हाय.
तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये याला पुण्यातल्या पाहत असता. तर राजेश्वर, मला सांग रे, आपण कुठल्या रस्त्याने आलेलो आहोत आणि आपण म्हणजे हा आपला मागचा रस्ता आहे तो कुठून आलेला आहे?
आपल्या मागणं रोड आलेला दिसतोय ना, तो असा आलेला तिथनं ओंकारेश्वरच्या इथनं तिथनं येऊन अहिल्यादेवी शाळा लागते.
हम्म. अच्छा. हां
अहिल्यादेवीच्या शाळेच्या इथनं पहिला लेफ्ट टर्न घेऊन आपल्याला जो रोड लागतो ना मधला, तो रोड येऊन डायरेक्ट आपल्याला समोर हा गणपतीला लागतो, गुपचूप गणपतीला.
हां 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 गणपती मंदिराच्या इकडे जातो. अच्छा, आणि हा जो मागचा रोड गेलाय तो कुठून आलाय?
तो आलाय शनिवार वाड्याच्या इथून.
अच्छा
इथनं सरळ गेलं तर आपल्याला डायरेक्ट शनिवार वाडा लागतो.
अच्छा अच्छा. मग तिकडून शनिवारवाड्याच्या इकडून आपण आलो किंवा ओंकारेश्वरच्या इकडून आलो की तुम्ही हे गणपती मंदिर पाहू शकता. मधोमध मंदिर व त्याला चारही बाजूने वाड्याने घेरलंय. बाहेरून मुख्य मंदिराचा कळस व जुनं लाकडी कौलारू बांधकाम पाहिलं. प्रवेशद्वारावर मंदिराचा फलक व छोटासा गणपती कोरलाय. मुख्य लाकडी दिंडी दरवाजातून मंदिर परिसरात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर मुख्य मंदिर व मोकळा अंगण दिसलं. पुढे आल्यावर मुख्य मंदिराचं छोटंसं सभामंडप आहे. सभामंडप भक्कम लाकडी सागवानी खांबांवर पेललंय. मंदिराचा सभामंडप अठराशे चौऱ्याण्णव साली बांधण्यात आला. एक मजली लाकडाचं छत, त्यावर आकर्षक झुंबर व हंडे बसवलेत.
गाभाऱ्याबाहेर दोन बाजूंना द्वारपालांचे चित्र आहेत. गाभाऱ्याच्या उंबरठ्यावर कीर्तिमुख आहे. पुढे मुख्य गाभाऱ्याबाहेर एका बाजूला गणपती बाप्पांचं वाहन उंदीर आहे. मुख्य गाभाऱ्यात मध्यभागी गणरायाची शेंद्री रंगाची चतुर्भुज उत्तराभिमुख डाव्या सोंडेची अर्धपद्मासनातील सुमारे तीन फूट उंचीची पाषाणाची मूर्ती आहे. मागे चांदीचं प्रभावळ व दिवाबत्ती केलीये. वर आरसा बसवलाय, त्यामधून सुद्धा गणपती बाप्पांचं दर्शन होतंय. नीट निरखून पाहिल्यास गणपती बाप्पांच्या दोन बाजूंना रिद्धी सिद्धी दिसतील. बाहेरूनच मुख्य गाभाऱ्यातील गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. सभामंडपात सुप्रसिद्ध चित्रकार राजा रविवर्मांनी काढलेल्या काही चित्रांचे उत्कृष्ट फ्रेम्स आहेत. सभामंडपाच्या भिंतीवर गणपतीच्या चार युगातील चार अवतारांचे प्रत्येक युगातील वाहनांवरचे फोटो आहेत. या मंदिराची स्थापना पिंपरी चिंचवड जवळच्या ताथवडे गावातील रामचंद्र विष्णू गुपचूप या गणेश भक्तांनी केली. कालांतराने त्यांच्याच नावावरून हा बाप्पा ओळखला जाऊ लागला. रामचंद्र गुपचूप या शिष्यांनी आपल्या गुरूंना म्हणजेच मोरेश्वर शास्त्री दीक्षित यांना हे मंदिर अर्पण केलं. त्यानंतर बारा फेब्रुवारी अठराशे ब्याण्णवमध्ये या गणपतीची मोरेश्वर शास्त्री रावजी शास्त्री दीक्षित यांनी स्थापना केली व या मंदिराची मालकीसुद्धा दीक्षित कुटुंबाकडे आली व आजही दीक्षित कुटुंबीय या गणपतीची पूजा अर्चा करतात. गणेशाची मूळ मूर्ती काळ्या पाषाणाची असून शेंदूर लेपाने त्याला आकार दिलाय. ते मूर्तिकार देखील होते. शेंदूर व जवसाचं तेल उकळून त्याचं लुंकण तयार करून गणेश मूर्ती साकारायचे. मोरेश्वर शास्त्रींनी अष्टविनायकांपैकी पालीच्या बल्लाळेश्वराची मूर्ती साकारली आहे. मोरेश्वर शास्त्रींचे लोकमान्य टिळक, काळकर्ते परांजपे, न चिं केळकर यांच्याशी उत्तम बंध होते. लोकमान्य टिळक व महर्षी अण्णासाहेब पटवर्धन या मंदिरात आवर्जून येत असत. लोकमान्य टिळकांवर ताई महाराज खटला चालू होता. त्यांनी या गणपतीला नवस केला की या खटल्यातून त्यांची मुक्तता व्हावी. त्यानंतर त्यांनी हा खटला जिंकला. याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केलाय. बारा जुलै एकोणीसशे एकसष्टच्या पानशेतपुरात मंदिराची खूपच दुर्दशा झाली होती. तब्बल बारा तास मंदिर पाण्याखाली होतं. दगडी गर्भगृह व सभामंडप वगळता सगळं मंदिर उद्ध्वस्त झालेलं. त्यानंतर त्याची पुनर्बांधणी करण्यात आली.
मंदिरात दररोज सकाळी षोडशोपचार पंचामृत पूजा, मध्यान्ही व रात्री पंपोपचार पूजा होते. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी तर माघ शुद्ध त्रयोदशीला मंदिराचा स्थापना दिवस साजरा केला जातो. पुढच्या व्हिडिओमध्ये लोकमान्य टिळकांचं निवासस्थान व खूप साऱ्या ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असणाऱ्या केसरीवाड्याला भेट देणार आहोत.